हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ मी तुम्हाला काल म्हटलं होतं की मी तुम्हाला उपायांचे व्हिडिओ शेअर करणार आहे, तर तो आजचा आपला उपायांचाच व्हिडिओ आहे आणि आज मी तुम्हाला पंधरा किंवा सतरा उपाय सांगणार आहे. तर तुम्हाला त्या पंधरा किंवा सतरा उपायापैकी एक तरी उपाय आवर्जून करायचा आहे आणि खरोखर करा. उपाय आणि तोडगे केल्याने आणि स्वामी भक्ती केल्याने खरोखर आपल्या जीवनामध्ये खूप असे बदल घडून येतात, कारण मी हे स्वतः अनुभवती आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आपल्यापासून कुणाचं जर चांगलं होत असेल तर त्याचं पुण्य दहापट आपल्यालाही लागतं आणि त्यालाही लागतं. त्यासाठी एक तरी उपाय आवर्जून करा, हीच माझ्या यूट्यूब परिवाराकडे कळकळीची विनंती. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. होळीला पंधरापैकी तुम्हाला कोणताही एक उपाय नक्की करायचा आहे. होळी हा रंग भरणारा रंगासह सुख समृद्धीचा सण आहे. या दिवशी हे उपाय नक्की करा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धनलक्ष्मी प्राप्ती सुद्धा होईल, सगळ्या अडचणी दूर होतील, पैशांची कधीही चणचण भासणार नाही आणि आजारपण दूर होतील. फक्त श्रद्धेने एक उपाय आवर्जून करायचा आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या ज्या काही सर्व इच्छा आकांक्षा ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या तुमच्या नक्की पूर्ण होतील आणि स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या त्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. यावर्षी चोवीस व पंचवीस मार्चला आपण होळी हा सण साजरा करणार आहोत आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी माझे ताई दादा नवीन असतील त्यांनी व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, तुम्हाला असे व्हिडिओ बघायला ऐकायला आवडत असतील तर. आणि हो, एक माझ्या यूट्यूब परिवाराकडे माफी मागेन की कालचा व्हिडिओ थोडा लेट झाला होता यायला, तसे आपले साडेसातपर्यंत व्हिडिओ येतातच, तर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला ऐकायला आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करून ठेवा. चला तर मग आता पहिला उपाय बघूया. हो होलिका दहनानंतर जळत्या अग्नीमध्ये तुम्हाला एक नारळ अर्पण करायचा आहे. असं केल्याने तुमच्या कामातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतील. आता दुसरा उपाय आता दुसरा उपाय जर आपल्या घरात कोणी आजारी व्यक्ती असेल आणि तो सतत आजाराने जर त्रस्त असेल किंवा त्याला बरंच लागत नसेल तर होलिका दहनानंतर उरलेली जी राख असते आपल्याला ती राख आणायची. आपल्याला रुग्णाच्या रो म्हणजे जी व्यक्ती बीमार आहे ती व्यक्ती जिथे झोपते त्या जाग्यावर आपल्याला थोडी थोडी शिंपडायची आहे. आता तिसरा उपाय, आपल्याला यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी तिथे अर्पण करायची आहे. चौथा उपाय, घरगुती त्रासापासून मुक्ती हवी असेल तर आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करायचं आहे. हो आता पाचवा उपाय, होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी ते भस्म घेऊन आपल्याला लाल कपड्यात बांधून पैशाच्या जागी ठेवायचं आहे. याने आपला होणारा फालतू खर्च हा थांबण्यास मदत होत. आता सहावा उपाय असा आहे, वैवाहिक जीवनात शांतीसाठी आपल्याला होळीच्या दिवशी रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरा कपडा अंथरून मूग हरभरा मूग हरभरा डाळ, गहू, मसूर, काळे उडीद, तांदूळ आणि तीळ याची रास करून त्यावर नवग्रह यंत्र स्थापित करायचं आहे. यानंतर कुंकाचा टीका लावून तुपाचा दिवा लावून पूजा करायची आहे. आता सातवा उपाय, होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठून शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करायचं आहे आणि मागे न वळता, मागे वळून बघायचं नाही, मागे न वळता यायचं आहे. दुसऱ्या दिवशी हाच प्रयोग करायचा आहे. आता आठवा उपाय असा आहे, वाईट नजरेपासून बचण्यासाठी शेणात जवस, अरशी आणि कुश मिसळून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगायचा आहे. जो आपला मेन दरवाजा असतो त्याला आपल्याला बांधायचा आहे. आता समोरचा उपाय, नववा उपाय असा आहे, होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते व संपत्ती वाढत जाते. आता दहावा उपाय, होलिका दहनाच्या दिवशी रात्री आपला कोणता व्यवसाय असेल तर एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे आपल्या व्यवसायात ला आपल्याला व्यवसायात लाभ होतो. अकरावा उपाय, कर्जाची रक्कम परत मिळण्यासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी हिरवा गुलाल शिंपडून त्याचं नाव डाळिंबाच्या काडीने लिहून पैसे परत करण्याची विनंती आपल्याला करायची आहे. आपण जर का केली तर आपले पैसे परत मिळायला खरोखर फायदा होतो. आता बारावा उपाय, होळीच्या रात्री बारा वाजता पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावून जर सात प्रदक्षिणा घातल्या तर आपल्या कामातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. आता तेरावा उपाय, होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बत्तासे आपल्याला स्वतःवरून ओवाळून फेकल्याने आपल्या जीवनामधील सर्व प्रकारचे अडथळे हे नाहीसे होतात. आता चौदावा उपाय असा आहे, होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी आपला जो मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर लाल गुलाल शिंपडायचा आहे आणि पिठाचा दोनमुखी दिव्यात आपल्याला मोहरीचं तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, म्हणजेच जाळायचा आहे आणि आपली जी कुठली समस्या असेल त्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता पंधरावा उपाय, कमळगट्ट्याची माळ घेऊन तुम्हाला ओम श्रीम श्रीये नमः किंवा महालक्ष्मी मंत्राचा जप करून मंत्राचा जप करून होलिकेजवळ एक देशी तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. आता सोळावा उपाय असा आहे, होलिकेत सुके नारळ आणि तांब्याचं नाणं घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात सात वेळा फिरवा, त्यामुळे आपल्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही. आता शेवटचा लास्ट उपाय आता मुलांसाठी आहे हा उपाय. आता मुलाला काही त्रास होत असेल तर किंवा त्याला बोलता येत नसेल तर वाळलेला कांदा आणि लसण आणि हिरवा लिंबू होलिकेत तुम्हाला टाकायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब परिवाराला पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.